तुम्ही ते यादी ठेवा.
इथेच ठेवतो आणि मी त्या त्या व्हिडिओमध्ये आल्या पाहिजे, पण मी साईडला यादी नाही घेऊन
त्यांच्याकडे हा. नाही रे, सांगितलं ना, अर्ज बघत होता म्हणून.
साहेब, अर्ज नव्हता बघत, मी सांगताय.
तुमच्याकडे व्हिडिओ आहे ना?
साहेब, आजचाच नाही, मी तिसरी का चौथी वेळ येऊन चालेल, चौथ्या वेळचा पण नाही का माझ्याकडे.
काय विषय काय होतो?
हा प्रत्येक वेळे रेकॉर्डला हात लावते.
तो
हा कर्मचारी रामटेके हा आपल्या हाताखाली एका माणसाला कामाला ठेवलं.
स्वतः तो भयर अर्ज मागत होता
चालेल घ्या ना मॅडम, जो सांगत आहे ना तुमच्या समोर, त्यात काय आमची कमी नाही.
काय सांगत आहे? हा सांगा, तुम्ही सांगा साहेबांना, म्हणजे मी कलेक्टर साहेबांना हा व्हिडिओ पाठवतो. म्हणजे तुम्ही काय बोलले? हा बोला, काय सांग.
काय काय विषय काय?
काय नाही, त्याचा अर्ज होता.
हा.
हम्म
बापू, थोडस तुझा अर्ज आहे तर पाय, गर्दी आहे माझ्याकडे भरपूर, अर्ज पाय बरं.
हम्म तर ठीक
तर नेहमी येतात आणि
ठीक आहे,
आहे.
तसंच करतात.
विषय मांडा
आता मग प्रत्येक व्यक्ती तिथला अर्ज बघायला पाहिजे का?
नाही,
दादा तुमचे, थांबा थांबा, जेवढ्या लोकांचे राशन कार्ड आहे प्रत्येक व्यक्तीने कपाटात जाऊन आपला अर्ज बघायचा का? आणि ठीक आहे सर, यांनी म्हटलं ना, ह्या काय सांगत आहे की त्याला मी अर्ज बाबा बघ रे म्हटलं, माझ्याकडे गर्दी आहे म्हणून.
प्रत्येक व्यक्ती कसं बघणार आहे?
आज गर्दी आहे, त्या दिवशी पण गर्दीच होती, तो एकच व्यक्ती का बघते, रेकॉर्डला हात लावते?
याने स्वतः सांगितलं ना तुला.
मी काय म्हणताय, शासनाने तुम्हाला ओळखपत्र दिलं, ओळखपत्र घालून जो व्यक्ती असेल तोच रेकॉर्डला हात लावू शकते, बरोबर आहे? जो कर्मचारी असेल तो लिगली, जसे हे म्हणाल दादा की मी नवीन कर्मचारी आहे, बरोबर आहे? तर बघ रे
आज त्यांनी दिलं ना, तुमच्या कॅमेऱ्यासमोरच दिलं का बाबा ते अर्जदार होता म्हणून त्यांनी आज.
काय दिलं, ठीक आहे ना. अर्जदार
आज तुम्ही काय, तुम्ही रीतसर कारवाई सांगा करा आता.
इथं किती लोक अर्जदार आहेत ते बघा ना तुम्ही, त्यांना का नाही प्राधान्य?
तुम्हाला पीएचडी यादी मागितली ना?
बिलकुल द्या, मी बघते यांच्या समोरच बघते ना, समोरच बघते त्यांच्या,
नाही नाही, तसं नको. समज बघ, ते दाखवते त्यांना. जर तुम्हाला लागत असेल तर माहिती मागून घ्यायची, ठीक आहे.
मी सगळंच बघते, तुम्हाला अर्ज तुमच्या समोर बघते, यांच्या समोर बघते, यादीच बघायची आहे मला.
तुम्हाला काय पाहिजे ना, यादी पाहिजे ना? बघायची तर दाखवतो, दाखवून
हा चला ना, त्यांच्या समोर बघते, त्यांच्या रूम मध्ये बघते.
काय.
आणि त्या माणसाला जे एजंट लोक आहे सर, एक विनंती आहे तुम्हाला, ऐका देवघरे सर, मी तुम्हाला एक विनंती करते कडकडीची, जे पण मला डेस्कवर एजंट दिसत आहे, राजूरकर झाला किंवा तो कुठला तरी नांदा फाट्याचे झाले, दोन राशन कार्डचे गठ्ठे घेऊन येतात, ते बंद करा.
हा, सगळंच बंद आहे माझ्याकडून. कोण? आमच्याकडे सगळं बंद आहे मॅडम.
मी तुम्हाला दाखवते ना, तुम्हाला मी दाखवते
तुम्ही दाखवा, ऍक्शन घ्या त्याच्यावर, कारवाई करायला सांगा.
नक्की. आणि तुमच्या रामटेके बाबूला सांगा की कनिष्ठ लिपिक आहे ते, त्यांना सांगा त्यांच्याकडे जबाबदारी दिली आहे राशन कार्ड बनवायची.
माझी तोच इच्छा आहे. जबाबदारी दोन आहे, दोन जबाबदारी आहे. एक तर दोन्ही जबाबदाऱ्या पाहतो आपण.
आजी पाच राहू द्या ना, आम्ही काय देतो, शासन देता येईल त्यांना, बरोबर आहे? तर दोन्ही जबाबदाऱ्या शासकीय रेकॉर्डला हात लावायला, ज्याप्रमाणे तुम्ही म्हटलं ना,
आज तुम्ही लावला, तुम्ही पण तो लावला
आमच्या समोर बघायचं नाही असं म्हटलं का तुम्ही?
कोण?
तुम्ही आमच्या समोर बघा म्हटले ना, मग मी यांच्या समोर, शासकीय कर्मचाऱ्याच्या समोर तुमच्या हातून डेस्क टेबलवर ठेवलं तुम्ही.
मी म्हटलं ना, तरी पण तुम्ही उचलला ना तो रेकॉर्ड. तुम्ही उचलला तो रेकॉर्ड तरी पण. हा, तरी तुम्हाला मी म्हटलं काय, तसंच राहते मॅडम, एखादा विषय कोण कोण
ऐका ना, ऐका ना, तुमचा कपाट खोलून मी नाही करू शकत. तुमच्या कपाटातून काढू शकतो का?
आणि त्याच्यासमोर तुम्ही उचलला ना.
तुमच्या कपाटातून काढू शकतो का?
बिलकुल नाही.
काढू शकतो का जी? मला इथं सांगा, यांच्या कपाटातून आपण एक तरी व्यक्ती रेकॉर्ड काढू शकतो का? आपला फॉर्म जरी हक्काचा फॉर्म असेल, काढू शकतो का?
बिलकुल नाही.
नाही काढू शकत. मग तुम्ही कसं काढू दिलं?
तो आहे ना, झालं ते कोण बीडीओ
रामटेकेने का काढू दिलं? तुम्ही सिनियर आहात, तुम्ही त्यांचे वरिष्ठ आहात ना.
ताई.
मॅडम करेल त्यांच्यावर. तुमच्या जर काही असेल ना ऑब्जेक्शन तर तुम्ही सरळली सांगा मॅडमला.
हा,
मी हा काय.
तुम्ही नाही काहीच करणार? तुम्ही त्यांच्या